नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आता मी आज करणार आहे आलू पराठे. तर आलू पराठे म्हणजे मी आज उपवासाचे आलू पराठे करणार आहे. भगर, आमटी, साबुदाणा असे बरेच पदार्थ खाऊन आता कंटाळा आलेला आहे. तर म्हटलं आज जरा छान मस्त असे आलू पराठे करावे. तर मी त्यासाठी घेतलेलं आहे एक वाटी साबुदाणा पीठ, हे गाळून घेतलेलं आहे. आणि आता त्यासाठी मी घेतलेले आहे दोन बटाटे उकडून घेतलेले आहे. आणि याला छान चव आणण्यासाठी आपण टाकणार आहोत त्यात एक वाटण, ते म्हणजे हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक आणि जिरं. हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. यात जर कधी तुम्ही कोथिंबीर खात नसाल किंवा जिरं खात नसाल ते स्किप केलं तरी चालेल. आता आपण हे छान मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. तर हे बारीक वाटून घेतलेलं आपण या पिठात टाकून द्यायचं आहे. या पराठ्यांसाठी आपण अर्ध साबुदाणा पीठ आणि अर्ध भगर पीठ घेतलं तरी चालतं, तेही आपण घेऊ शकतो. त्यात टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. आणि यात आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहे. चुरण्यापेक्षा किसून घेतले तर आपले पराठे छान होतील. मस्त दोघं बटाटे किसून घ्यायचे आहे. आणि सर्व मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा आपला छान मळला गेलेला आहे. तर आता आपण लगेच पराठे लाटायला घेऊया. साबुदाण्याचं पीठच घेतलेलं आहे थोडंसं लावायला. खूपच छान लाटले जात आहेत, मस्तच. आता आपण याला शेकून घेऊया. मस्त दोघी बाजूने शेकून घेऊया. असं छान शेकला जातोय, तुम्ही पाहू शकता. मस्त फुलून पण येतोय, मस्त टम्म फुगतोय आपला आलू पराठा. आता आपण याला दोघं साईडने पहिले छान शेकून घ्यायचं आहे. वा वा, खूपच छान. मग आता आपण याच्यावर साजूक तूप घालणार आहोत.
आपले पराठे खूपच छान झालेले आहेत, मस्तच. आता या पद्धतीनेच आपण सर्व आलू पराठे करून घेणार आहोत. आपले आलू पराठे सर्व झालेले आहेत. उपवासाचे आलू पराठे एकदम छान, एकदमच खूपच सुंदर झालेले आहेत. आणि पहिल्या पराठ्यापासून तर अगदी शेवटच्या पराठ्यापर्यंत सगळे पराठे छान फुललेले आहेत, मस्तच. आता आपण लगेचच प्लेट करून घेऊया. आजचे आपले उपवासाचे आलू पराठे अतिशय सुंदर झालेले आहेत. गरमागरम पराठे आणि त्याच्यासोबत छान असं दही आणि लिंबाचं लोणचं मी घेतलेलं आहे. आणि लिंबाच्या लोणच्याची रेसिपी पण आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही पाहू शकता. खूपच सुंदर असे पराठे झालेले आहेत, मस्तच गरमागरम. आजच्या आलू पराठ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.